ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या पक्ष चिन्हाचे लोकार्पण झाल्याचा कुरुंदवाडात आनंद साजरा. तुतारी घेतलेल्या माणसाचा पुष्पहार घालून सत्कार. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचा तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हाचा रायगड येथे झालेल्या लोकार्पण सोहळ्याचा कुरुंदवाड येथे साखर पेढे वाटून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी तुतारी घेतलेल्या माणसाला पुष्पहार घालून पेढे भरून सत्कार करण्यात आला.
येथील पालिका चौकात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाच्या शिरोळ तालुका व कुरुंदवाड शहर पदाधिकाऱ्यांनी पक्षाच्या चिन्हाचे लोकार्पण झाल्याचा आनंद साजरा करत शरद पवारांच्या विजयाच्या घोषणा देत परिसर दणाणून सोडला. यावेळी शरद पवार गटाचे शिरोळ तालुका विधानसभा क्षेत्राध्यक्ष बबलू पवार म्हणाले, गेली 5 ते 6 दशके महाराष्ट्र राज्यातील राजकारणातील जाणता राजा म्हणून शरदचंद्र पवार यांच्याकडे पाहिलं जातं. पक्षातील काहींनी गद्दारी करून पक्षाने चिन्ह काढून घेतले असले तरी नव्या दिमतीने पुन्हा नवा पक्षाने नवे चिन्ह घेऊन जनतेपुढे जात आहेत. तुतारी वाजवणारा माणूस ही एक नव्या राजकारणाची ललकारी पवार साहेबांनी दिली असून जनतेने याचे स्वागत केलं आहे.
शरदचंद्रजी पवार या आमच्या पक्षाला आज या ठिकाणी तुतारी घेतलेला माणूस असे शुभचिन्ह मिळालेलं आहे. जी तुतारी वाजवून रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला, तोरणागड ज्यावेळी जिंकला त्यावेळी सर्वप्रथम तुतारी वाजवण्यात आलेली होती आणि हा इतिहास आहे. आणि छत्रपतींच्या स्वाभिमानी इतिहासात दिल्ली पुढे मराठी माणूस आणि खास करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातीतला माणूस, त्या महाराष्ट्राच्या मातीतला माणूस दिल्ली समोर कधीही गुडघे टेकत नाही. आणि स्वाभिमानी नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब त्यांच्या पक्षाला आज या ठिकाणी तुतारी घेतलेला माणूस हे शुभचिन्ह मिळालेलं आहे. उद्याच्या काळात राष्ट्रवादी काँग्रेस असेल, काँग्रेस असेल आणि शिवसेना असेल, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट अत्यंत चांगल्या पद्धतीनं या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं काम करू आणि निश्चित रूपाने राज्यात सत्ता आणू. आज हातानं तुतारी घेऊन, एका हातानं मशाल घेऊन या महाराष्ट्रामध्ये तुम्हाला आणि आम्हाला परिवर्तन घडवायचं आहे. त्यासाठी सर्वांनी सहकार्य करावं अशी या ठिकाणी आम्ही विनंती करतो आणि हे चिन्ह तुतारीचं मिळालेलं आहे त्याचं आम्ही स्वागत करतो.
शहराध्यक्ष तानाजी अलासे, रमेश भुजुगडे, रामचंद्र मोहिते आदींनी मनोगत व्यक्त केली. चौकात साखर पेढे वाटून आनंद साजरा केला. यावेळी RR Patil, Sikandar Sarwan, Anil Chavan, Asif Ghori, Annappa Awale आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.